फ्रेंड, आज आम्ही मंचुरियन घरच्या घरी मंचुरियन बनवणार आहे. तर साहित्य पहा, गोबी किसली, पानगोबी किसलेली आहे पहा अशा प्रकारे. मला मंचुरियन कसं बनवायचं घरच्या घरी ते सांगणार आहे, तरी तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. पहा, मंचुरियनसाठी बारीक किसलेली गोबी घेतली आणि त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, हळद टाकलेली आहे आणि चिमूटभर आपलं तिखट तिखट टाकलेलं आहे. नंतर लसणाची पेस्ट लसणाची पेस्ट टाकणार आहे मी आणि सर्व मिक्स करणार आहे. बंद करणार आहे, मिक्स सर्व एकजीव करणार आहे. बघू शकता तुम्ही.
हम्म.
हे आहे चिली सॉस. पहा, मी आता चिली सॉस घेणार आहे चम्मचभर. बंद करून. नंतर आहे ग्रीन सॉस. पहा, ग्रीन ते घेणार आहे, ग्रीन ग्रीन चिली सॉस एक चम्मच हे पण घेणार आहे. नंतर आहे सोया सॉस, हे पण एक चम्मच घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, मी चम्मचने घेतलेला आहे. घ्यायचं
थोडं आणखीन टाक.
चांगलं लागतं.
हम्म.
आणि याला छान मिक्स करायचं आहे.
कॉर्नफ्लॉवर.
आणि नंतर कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे याच्यामध्ये. अगोदर हे मिक्स करायचं आहे, छान प्रकारे बारीक करायचं आहे आणि याला पाणी सुटते. नंतर याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे एक वाटी. आणि नंतर आहे मैदा, मैदा एक वाटी टाकायचा आहे आणि छान मिक्स करायचे आहे. एकदम मस्त मिक्स करायचं आहे. जास्त पाहिजे बाबा, पाणी सुटलं तिखट तर सर्व टाकलेलं आहे ना, टाकलेलं आहे मी कलर येण्यासाठी. आणि हे आपल्याला अंदाज मीठ टाकल्यानंतर याला आधीच म्हणजे गोबीला पानगोबीला आधीच पाणी सुटते. हे असं भिजवून ठेवायचं आहे. नंतर नंतरची पोस्ट तुम्हाला दाखवणार आहे मी. याच्यामध्ये तेल टाकणार आहे आणि तुम्हाला घरच्या घरी मंचुरियन कसं तयार करायचं आणि कसं खायचं ते सांगणार आहे. खूप जण करतात आणि आम्ही पण करतो. छान कुरकुरीत झालेले आहे, बघू शकता तुम्ही, कुरकुरीत झालेले आहे. आणि पा वाजते पा खमंग झालेले आहे, कुरकुरीत झालेले आहे. नंतर इकडे बनवलेले आहे इडल्या आणि इकडे बनवलेलं आहे सांबार वरण. हे आहे गोबी, पत्ता गोबी, हे आहे शिमला मिरची, कांदा आणि ह्या आहे लसूण. हे आता आम्ही ग्रेव्ही करणार आहे त्याच्यासाठी, मंचुरियनसाठी. पण करणार बाई
हो.
त्याच्यात मी टाकलं तरी चालते. त्याच्यात काय टाकलेलं. कढई कढई ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये तेल टाकणार आहे. तेल आहे की काय आहे ते पाय बरं. टाकलेला आहे आणि लसूण कांदा टाकलेला आहे. आता शिमला मिरची टाकणार आहे. पहा शिमला मिरची बघू शकता तुम्ही, शिमला मिरची टाकणार आहे आम्ही घरच्या घरी. आम्ही
पत्ताकोबी टाकून द्या आणि नमक टाकून मिक्स करा.
पत्ता गोबी टाकणार आहे आणि त्याला मस्त मिरची मिरची टाकलेली आहे. आता इकडे होत आहे, मिरची टाकलेली आहे. फिरवा ना फिरवा ना, पहा बरं काय काय आहे ते.
आता सरक ना तिकडे.
आता हे पहा, आता झालेलं आहे. आता आता टाकणार आहे.
हां,
हे आहे चिली सॉस, आता टाकणार आहे. हे आहे टमाटर सॉस, बघू शकता तुम्ही. आम्ही आता ग्रेव्ही बनवणार आहे. एक चम्मचच पाहिजे याला पण.
जास्त झालं ना ते.
पहा किती छान वाटत आहे हॉटेलसारखं मंचुरियन ग्रेव्ही. आता टाकणार आहे सोया सॉस.
हे किती? बस,
बस सोया सॉस पहा, सोया सॉस कसं दिसते आहे. टाका आता त्याला. नंतर टाकणार
आणखीन लागेल ना.
टाकता येते आपल्याला.
सोया सॉस कमी झाला ना.
हे घ्या बरं chilli sauce, green chilli sauce बघू शकता तुम्ही. पहा छान प्रकारे होत आहे आता. आणि नंतर टाकणार आहे
हे कमी होऊन
हां कॉर्नफ्लॉवरचं पाणी टाका टाका आता याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवरचं पाणी टाकणार आहे आणि फिरून घेणार आहे. पहा कशी मस्त ग्रेव्ही तयार होत आहे, छान प्रकारे तयार होत आहे. अरे अरे पाणी नाही टाकावं लागत. छान प्रकारे हां पहा किती मस्त झालेली आहे. आणि याच्यामध्ये ते मंचुरियन टाकले की अजूनच स्वादिष्ट लागते.
हम्म.
कमी प्रमाणात पाहिजे ना, गोड पाणी राहते. पहा किती छान झालेलं आहे, हॉटेलसारखं झालेलं आहे ना. आवडल्यास लाईक करजा, फॉलो करजा
पाणी पाहिजे याच्यात. होय.
आणि बघा
अहो पाणी पाहिजे म्हणजे
बघा हे छान दिसते आहे. हे पहा छान दिसते, कुठे छान. आता थोडा वेळ शिजू द्यावं लागते.
आणखीन पाणी
पहा किती छान प्रकारे झालेलं आहे ग्रेव्ही, एकदम मस्त.
पाणी पाहिजे का त्याच्यात?
मंचुरियन्स टाकणार आहे मी आता. हे झालेली आहे ग्रेव्ही, मंचुरियन्स टाकणार आहे. पहा बघू शकता, फिरवा. हे आहे आमचं मंचुरियन कसं झालेलं आहे. अरे मंचुरियन्स कसं झालेलं आहे बघू शकता. फोटो काढ, छान झालं ना, एकदम मस्त. टाकणार आहे, बघू शकता. पहा हॉटेलसारखंच झालं की नाही मंचुरियन्स. आणि चांगलं झालं असेल तर कमेंट करा, छानशी कमेंट करा आणि लाईक करा, शेअर करा. Bye bye.